सुरुवातीला कुलाबा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठा साम्राज्याची राजधानी असलेल्या त्याच नावाच्या किल्ल्यावरून जिल्ह्याचं नाव रायगड करण्यात आलं. भारताच्या कोकण विभागात वसलेला रायगड जिल्हा विविध भौगोलिक लँडस्केप दाखवतो. उत्तरेला मुंबई आणि ठाणे जिल्ह्याच्या सीमा, पूर्वेला पुणे आणि दक्षिणेला रत्नागिरी जिल्हा आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. रायगडाला किनारपट्टी आणि डोंगराळ प्रदेशाच्या मिश्रणाचा फायदा होतो. अस्सल गाव खेड्यांचा कोकण ते दुसऱ्या टोकाला मुंबईत मिसळलेला रायगड जिल्हा. इथलं राजकारणही इथल्या दऱ्याखोऱ्यांसारखं किचकट, गुंतागुंतीचं आणि समजून घ्यायला अवघड. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात नवी समीकरणं तयार झाली आहेत. युत्या आणि आघाड्यांच्या या राजकारणात कार्यकर्त्यांची मात्र फरफट सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. कालपर्यंत एकमेकांविरोधात लढणारे नेते एकत्र आले असले तरी कार्यकर्त्यांची समजूत काढताना नेत्यांचा कस लागत आहे. अगदी चालू स्थितीबद्दल बोलायचं झालं तर रायगड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व सात विधानसभा मतदारसंघावर महायुतीचा चांगलाच प्रभाव आहे, तर महाविकास आघाडी कमकुवत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे सगळे बुरुज ढासळले असले तरी रायगड आणि मावळ या दोन्ही मतदारसंघावर महायुतीच्याच उमेदवारांनी सरशी मारली. त्यामुळंच प्रशांत ठाकूर, भरतशेठ गोगावले, आदिती तटकरे या राजकारण्यांपासून ते उरण आणि पेण आणि अलिबाग सारख्या अटीतटीच्या मतदारसंघात यंदा आमदार कोण होतोय? रायगड जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघात समीकरणं काय काय आहेत, इथले सात आमदार कोण असतील तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रायगडमधला पहिला मतदारसंघ येतो तो कर्जतचा. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या सुरेश लाड यांचा पराभव करून शिवसेनेचे महेश थोरवे इथले आमदार झाले. शिवसेनेच्या फुटीत शिंदे गटात सामील झाले. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कर्जत विधानसभेतून ठाकरे गटाच्या उमेदवाराला इथं लीड मिळाल्यानं थोरवे यांची आमदारकी धोक्यात आहे. त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुधाकर घारेही उमेदवारीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून असल्यानं विद्यमान आमदारांची डोकेदुखी वाढली आहे. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुधाकर घारे तुतारी वाजवणार किंवा मशाल पेटवणार यावर इथलं पुढचं राजकारण स्पष्ट होईल. पण सध्या तरी कर्जत खालापूरचा कोल मविआच्या बाजूने आहे. त्यात ठाकरे गटाकडून नितीन सावंत हेही उमेदवारीच्या रिंगणात आहेत. दुसरा मतदारसंघ आहे तो श्रीवर्धनचा. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे या श्रीवर्धनच्या विद्यमान आमदार. शिवसेनेच्या विनोद घोसाळकर यांच्या विरोधात तब्बल अडतीस हजार सातशे त्र्याऐंशी मतांनी मात देत आदिती तटकरेंनी सीट काढली, मंत्रीही झाल्या. सध्याच्या घडीला श्रीवर्धन मतदारसंघात तटकरे गट ऍक्टिव्ह आहे. म्हणूनच लोकसभेलाही पक्षफुटीचा फारसा इम्पॅक्ट न पडता श्रीवर्धनने महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी लीड दिलं. त्यामुळं सध्या तरी आदिती तटकरे यांच्या विरोधात तगडा प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीच्या बाजूने दिसत नाही. पण शरद पवारांनी ज्या काही मोजक्या मतदारसंघात तरुण नवीन चेहरे देण्याचा निर्धार केलाय त्यात श्रीवर्धनचाही समावेश असल्यानं आता शरद पवार प्लस उद्धव ठाकरे प्लस शेकाप यांनी काही डाव टाकला तर आदिती तटकरे यांना कडवं आव्हान उभं राहू शकतं, एवढं मात्र नक्की. पुढचा मतदारसंघ अलिबागचा. शेकापचे सुभाष पाटील यांना तब्बल बत्तीस हजार नऊशे चोवीस मतांची आघाडी घेत शिवसेनेचे महेंद्र दळवी हे आमदार झाले. अर्थात जिल्ह्यातील सर्वच आमदारांप्रमाणे दळवी देखील शिवसेनेच्या फुटीत शिंदे सोबत गेले. शेतकरी कामगार पक्षाशी हाडवेर असणारे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांशी पंगा घेणारे आमदार म्हणून दळवींची ओळख. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही अलिबागनं महायुतीच्या बाजूने कौल दिल्यानं दळवी यांची आमदारकी सेफ झोनमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. शेकापमधून भाजपमध्ये गेलेले माजी सभापती दिलीप भोईर यांनीही उमेदवारीसाठी दंड थोपाटल्यानं महायुतीत अलिबागसाठी जागा वाटपाचा तिढा वाढवू शकतो. दुसऱ्या बाजूला शेकापकडून चित्रलेखा पाटील, माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील इच्छुक आहेत. काँग्रेसकडून प्रदेश सचिव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनीही उमेदवारीची मागणी केली आहे. मात्र शिंदे गटाच्या महेंद्र दळवी विरुद्ध कोण हे आता तरी सांगणं कठीण आहे. चौथा मतदारसंघ येतो तो पेणचा. भाजपचे रविशेठ पाटील पेणचे विद्यमान आमदार. रविशेठ पाटलांनी चोवीस हजाराहून अधिक मतांच्या फरकानं शेतकरी कामगार पक्षाचे धैर्यशील पाटील यांचा पराभव करून जागा जिंकली. तसं पाहायला गेलं तर चाळीस वर्ष हा मतदारसंघ शेकापचा अभेद्य बालेकिल्ला होता. पण गतवर्षीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने बाजी मारली. त्यामुळं आपलं वर्चस्व पुन्हा सिद्ध करण्याचं आव्हान शेकाप पुढे असणार आहे. त्यातही धैर्यशील पाटील भाजपवासी झाल्यानं मतदारसंघात महायुतीची ताकद चांगलीच वाढली आहे. लोकसभेला धैर्यशील पाटील यांनी दोन पावलं मागे घेतल्यानं येणाऱ्या विधानसभेला कोणाला तिकीट द्यायचं याचं मोठं संकट भाजपासमोर असणार आहे. पाचवा मतदारसंघ आहे उरणचा. दोन हजार एकोणीसला अपक्ष म्हणून निवडून आलेले महेश बालदी यांना निवडून आल्यानंतर भाजपाला पाठिंबा दिला. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला ते भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराला तेरा हजाराचं जबरी लीड मिळाल्यामुळं इथं मविआतून लढत देण्यासाठी इच्छुकांची भाऊगर्दी झाली. मात्र विधान परिषदेच्या निकालानंतर मविआमध्ये मतभेदाचे वारे वाहू लागले आहेत. विधान परिषद निवडणुकीत जयंत पाटील यांच्या पराभवाला उद्धव ठाकरे हेच जबाबदार आहेत अशा प्रतिक्रिया उघडपणे उरण पेण पट्ट्यातील शेतकरी कामगार पक्षाचे नेते देऊ लागले आहेत. काही झालं तरी उरणमध्ये उद्धव सेनेला साथ द्यायची नाही आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढवायची भाषा शेकापचे नेते करू लागले आहेत. त्यामुळे ही सगळी परिस्थिती विद्यमान आमदार बालदी यांच्याच पथ्यावर पडण्याचे चान्सेस आहेत. सध्या तरी उरण मतदारसंघातून ठाकरे गटाचे माजी आमदार मनोहर भोईर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, शेकापच्या प्रीतम म्हात्रे, राजेंद्र पाटील यांनीही तयारी सुरू केली आहे. सहावा मतदारसंघ येतो तो panwelचा. भाजपाचे प्रशांत ठाकूर हे panwelचे विद्यमान आमदार. दोन हजार एकोणीसला शेकापच्या हरीश केनी यांना तब्बल ब्याण्णव हजार सातशे तीस मतांनी एक हाती धुव्वा उडवत आमदारकी खेचून आणली होती. या मतदारसंघात आजही ठाकूर कुटुंबाचं वर्चस्व आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीतही ठाकूर यांच्यासाठी चौथ्यांदा घोड मैदान सोपं असेल. मात्र आघाडीकडून बाळाराम पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला तर इथं काटेकी टक्कर होऊ शकते. सातवा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो महाडचा. सलग तीन वेळा शिवसेनेच्या भरत गोगावले यांनी महाडची आमदारकी एकाहाती जिंकत हॅट्रिक साधली. माणिकराव जगताप यांना प्रत्येक वेळी कडवी झुंज दिली, पण ती अपयशी ठरली. दरम्यानच्या काळात माणिकराव जगताप यांच्या निधनानंतर महाडमध्ये गोगावलेंना म्हणावा असा कडवा प्रतिस्पर्धी उरला नाही. पण शिवसेनेत फूट पडणं, गोगावले शिंदे गटात जाणं यामुळे महाडमधील शिवसेना दुभागली गेली. गोगावलेंची ताकद कमी झाली. लोकसभा निवडणुकीत तर त्यांचे परिणामही दिसून आले. महाडमधून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना गोगावलेंनी अवघं तीन हजाराचं निसटतं लीड देण्यात काठावर पास झाले. त्यात जगतापांची कन्या स्नेहल जगताप यांनी आमदारकीचं मैदान तापवल्यानं जगताप विरुद्ध गोगावले अशी महाडमध्ये घासून लढत होऊ शकते. तर असा होता रायगड जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघाचा येणाऱ्या निवडणुकीतील सविस्तर राजकीय आढावा. बाकी या मतदारसंघात कोण निवडून येईल, तुमचा कौल कुणाला, ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.